आपण पाहताय Dharmvirancha Maharashtra News चॅनल. माझे राष्ट्र, माझा महाराष्ट्र. विजयवाडा कमिशनर बालाजी मंजुळे यांना करमाळा भूषण पुरस्कार जाहीर. बावीस मार्चला विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते वितरण. सेवापूर्ती निमित्त राजेंद्र रणसिंग यांचा विशेष सत्कार. करमाळा येथील ग्रामसुधार समितीतर्फे देण्यात येत असलेल्या सन्मानाचा करमाळा भूषण पुरस्कार जेऊर येथील रहिवासी व आंध्र प्रदेशातील विजयवाडा येथील राज्य ग्रामीण विकास संस्थेचे कमिशनर बालाजी पार्वती दिगंबर मंजुळे यांना जाहीर करण्यात आला आहे. या पुरस्काराचं वितरण विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते येत्या बावीस मार्चला होणार आहे. या समारंभात सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेतील सोलापूर येथील प्रधान कार्यालयातील प्रथम श्रेणी अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झालेले राजेंद्र रणसिंग यांचा विशेष सत्कार करण्यात येणार आहे, अशी माहिती ग्रामसुधार समितीचे उपाध्यक्ष नाथाजीराव शिंदे व सचिव डी जी पाखरे यांनी केली आहे. याबाबत अधिक माहिती देताना ते म्हणाले की संस्थेच्या करमाळा भूषण पुरस्कार समितीच्या वतीनं हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. बालाजी पार्वती दिगंबर मंजुळे हे अत्यंत सर्वसामान्य परिवारातून कष्टाच्या जोरावर सन दोन हजार नऊला I A S झाले आहेत. आंध्र प्रदेश केडरमध्ये ते कार्यरत आहेत. सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या प्रथम श्रेणी अधिकारी म्हणून राजेंद्र रणसिंग हे नुकतेच सेवानिवृत्त झालेत. सेवानिवृत्तीच्या निमित्तानं त्यांचा विशेष सन्मान या समारंभात करण्यात येणार आहे. हा सन्मान विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तसेच प्राध्यापक शिंदे यांची विधान परिषदेच्या सभापतीपदी निवड झाल्याबद्दल करमाळा तालुक्याच्या वतीनं विशेष सत्कार करण्यात येणार आहे. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून विद्यमान आमदार नारायण आबा पाटील, माजी आमदार संजय मामा शिंदे, माजी सहकार आयुक्त शैलेश कोथमिरे हे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामसुधार समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर बाबूराव हिरडे हे राहणार आहेत. यावेळी बारामती ॲग्रोचे व्हाईस चेअरमन सुभाष अबा गुळवे, माजी जिल्हा परिषद सदस्य सविता देवी राजे भोसले, पुणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आदित्य माळवे, सदस्य संदीप काळे यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. हा कार्यक्रम शनिवार दिनांक बावीस मार्चला सकाळी ठीक अकरा वाजता खातगाव येथील रणसिंग फार्मर उजनी परिसरात संपन्न होणार आहे. यावेळी जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहावे असं आवाहनही श्री शिंदे व पाखरे यांनी रणसिंग परिवारातर्फे केलं आहे.